काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माननीय सुरूपसिंग नाईक साहेब यांचं दुःखद निधन झालं, त्याबद्दल मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. सुरूपसिंग नाईक साहेब हे आत्ताचा नंदुरबार जिल्हा, पूर्वीचे धुळे जिल्हा या दोन्ही जिल्ह्यातील एक राजकीय क्षेत्रातले एक मोठे नेते होते, ज्यांच्या आशीर्वादाने आमच्यासारखे कार्यकर्ते घडले, नेतृत्व घडलं आणि साहेबांनी असे हजारो कार्यकर्ते घडवले आहेत. त्यांना संधी दिली, त्यांना प्रोत्साहन दिलं, सहकार्य केलं, आशीर्वाद दिलं, मार्गदर्शन केलं. त्याच्यामुळे आज राज्यभर त्यांना मानणारा एक मोठा वर्ग आहे. विशेष करून काँग्रेसमध्ये त्यांचं फार मोठं योगदान आहे. काँग्रेस पक्षानं सुद्धा त्यांना जी पदं दिली, खास करून आमदार, मंत्री, खासदार अशा अनेक पदावर त्यांनी चांगलं काम केलेलं आहे. त्यांचं नाव रूपाला आलेलं आहे. आणि विशेषतः साहेबांचं इंदिरा गांधींशी एक चांगलं घनिष्ठ संबंध होते. त्यामुळे काँग्रेस पक्ष आणि खास करून इंदिरा गांधींच्या किंवा गांधी कुटुंबाच्या अतिशय जवळची निष्ठा असले जवळचे व्यक्तिमत्व म्हणजे माननीय नाईकसाहेब होते. आणि आम्ही जसे आमदार झालो, काही लोक मंत्री झालेत आणि छोटे छोटे कार्यकर्ते जे घडलेत, कार्यकर्त्यांना एक चांगलं मार्गदर्शक या ठिकाणी मला असं वाटतं की जिल्ह्यातल्या लोकांनी सुद्धा गमावलं आहे, कार्यकर्त्यांनी गमावलं आहे, नेत्यांनी गमावलं आहे. आणि त्यांचं जे मार्गदर्शन आहे, त्यांचे जे विचार आहेत, ते सदैव आम्हाला प्रेरणादायी राहतील असं मी या ठिकाणी विश्वास व्यक्त करतो.